हॅलो सर्वांना, मी श्रुती माझ्या Gammat In Life चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला PalakPaneerLahsuni कशी बनवतात ते दाखवणार आहे, म्हणजे मी कशी बनवते ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, एक जुडी पालकची घेतली आहे. पालक मी स्वच्छ साफ करून 3-4 वेळा धुवून पाण्यातून आता तो मी ब्लांच करून घेणार आहे. पनीर घेतलं आहे घरगुती, 1 लिटर दुधाचं पनीर केलेलं आहे, साधारण 200 ग्रामपर्यंत पडतं ते. 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोड्याशा त्यातल्या मी बाजूला काढून ठेवणार आहे आणि थोड्याशा वाटपात यूज करणार आहे. 7-8 काजू घेतले आहेत, 1 इंच आलं घेतलं आहे कापून आणि 3 मीडियम साईज टोमॅटो घेतले आहेत. त्यासाठी आपल्याला तूप पण लागणार आहे, तेल पण लागणार आहे आणि फोडणीसाठी जे साहित्य लागतं किंवा मसाला, हळद, ते मी तुम्हाला दाखवते कसं कसं किती किती लागणार पुढे पुढच्या प्रोसेसमध्ये. ओके, मीठ, मसाला, हळद, गरम मसाला आणि फोडणीला लागणारं तेल हे तर कॉमन लागतं. भेटूया पुढे. साहित्य मी देते. सर्वप्रथम मी हे साहित्य आहे ते मिक्सरला लावून घेते, जेणेकरून आपलं वाटप रेडी होईल. हे पहा, हे साधारण असं झालं आहे. आता मी एका बोलमध्ये काढून दाखवते तुम्हाला. हे जे वाटप आपण काढलं ना थिकनेससाठी, आपल्या ग्रेव्हीला थिकनेस येतो याने. ओके, आणि मी पनीरची रेसिपी घरगुती ऑलरेडी दाखवलेली आहे, कसं पनीर घरी करतात ते. हे असं बनतं. भेसळयुक्त पनीरपासून दूर राहण्यासाठी आपण घरीच पनीर अतिशय सोप्या पद्धतीने करू शकतो. आता मी हा पालक आहे तो ब्लांच करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. ब्लांच करण्यासाठी अगदी थोडं पाणी घ्यायचं त्याच्यात आणि गॅसवर ठेवून द्यायचं. मी ऑलरेडी पाणी टाकलेलं आहे त्याच्यात आणि आता हे गॅसवर असं ठेवते. हे पहा, ठेवलेलं आहे गॅसवर. गॅस ऑन करते आणि ब्लांच झालं की भेटते. आता हे ब्लांच झालेले आहेत. आता मी ते पटकन गार पाण्यात काढून घेते. बर्फाच्या पाण्यात असेल तर वेल अँड गुड. ते पटकन काढणं गरजेचं आहे.
काढते आणि दाखवते. हे मी आता गार पाण्यात काढून घेतलं आहे. ब्लांच झालेलं जे आपलं पालक आहे ते का गार पाण्यात काढतात, त्याचा तो ग्रीन कलर आहे तो मेंटेन राहण्यासाठी आपण ते गार पाण्यात काढतो. आता मी पालक, थोडीशी कोथिंबीर आणि एक मिरची याला लावून घेते मिक्सरला आणि मग ती ग्रेव्ही दाखवते तुम्हाला. सी, आता आपलं ही ग्रेव्ही रेडी आहे. पालक, कोथिंबीर आणि एक मिरची, थोडी कोथिंबीर, थोडी एक मिरची टाकून हे ब्लांच केलेलं जे आपलं पालक होतं ते मी मिक्सरला लावून घेतलं आहे. ही ऑरेंज कलरची जी ग्रेव्ही आहे ती तुम्हाला माहिती आहे, 3 टोमॅटो घेतले मीडियम साईज, 3-4 पाकळ्या लसणाच्या घेतल्या, 1 इंच आलं घेतलं आणि 7-8 काजू घेतलेले. त्याचं करून हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे पनीर 1 लिटरच्या दुधाचं आहे. आता हे 3 साहित्य, 1-2 कांदे मीडियम साईजचे ह्याला टाकणार फोडणीला आणि 1 तेजपत्ता, थोडंसं जिरं असं लागेल फोडणीसाठी. ते पूर्ण साहित्य मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सगळं देणार आहे, ते तुम्ही बघून घ्या. आता बघा नाही कसं ना आपला तिरंग्याचा कलर झाला आहे नाही का तयार. <laughs> गॅसवर कढई ठेवली आहे. आता मी त्याच्यात थोडंसं तेल टाकते, 1 चमचाभर तेल, जास्त नाही. तेल टाकलेलं आहे, तेल लगेच गरम होणार आहे. आता फोडणीसाठी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं म्हणून मी जिरं आणि तेजपत्ता वापरणार आहे. तेल गरम झालं आहे, मी त्याच्यात आता जिरं टाकलं आहे. जिरं तडतडलं आहे, तेजपत्ता पण टाकला आहे. आता त्याच्यात मी कांदा टाकते. हे कांदे मी 3 कांदे घेतले आहेत, मीडियम साईजचे होते म्हणून 3 घेतले, मोठे असते तर 2च घेतले असते. ते एवढंच फोडणीला साहित्य लागतं. बाकी आपले मसाले आपल्या स्वादानुसार आपण टाकायचे. दाखवते ते सुद्धा. आता कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झाला आहे, पाहिजे तसा मऊ. आता मी त्याच्यात हे जे ऑरेंज आहे ना आपलं, जे आपण वाटप केलेलं टोमॅटोचं, कांद्याचं, टोमॅटोचं आणि याचं काजूचं, ते टाकते. टोमॅटो, काजू, आलं, लसूण याचं आहे ते.
आता त्याला थोडंसं तेल सुटलं की मग बाकीचे मसाले टाकेन. आता चांगलं त्याला तेल सुटलं आहे ग्रेव्हीला, बघू शकता तुम्ही. आता मी त्याच्यात मसाले ॲड करते. हळद, थोडंसं लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला. हळद ॲड करते मी, हाफ टीस्पून हळद, 1 टीस्पून रेड चिली पावडर. हा जो लाल मसाला आहे तो स्पेशल मालवणी आहे, तो मी 1 टीस्पून टाकला. त्याच्यामध्ये सगळं असतं, गरम मसाला वगैरे. जास्त गरम मसाला मी कधी टाकत नाही माझ्या जेवणात. मसाले मला फारसे नाही, जास्त नाही टाकत, फक्त स्वादापुरतं. हा हाफ टीस्पून गरम मसाला झाला. आणि मीठ चवीप्रमाणे. मीठ आत्ता मी कमी टाकते, नंतर परत मला टाकायचं आहे. चवीप्रमाणे मीठ हाफ टीस्पून मी आत्ता टाकलं आहे, हाफ टीस्पून मी नंतर टाकणार. थिकनेस मेंटेन झालेला आहे त्याचा. आता आपण याच्यामध्ये ही जी ग्रेव्ही आपण तयार केली आहे पालकची ब्लांच करून, ती टाकली आहे. हे भांडं मी धुवून घेतलं सगळं, टाकलं झालं. आता आपण जे घरी पनीर बनवलं त्याचेही मी असे तुकडे करून घेतले आहेत पनीरचे. ते पनीर मी फक्त टाकणार आहे, ते लसूण नंतरसाठी ठेवलेलं आहे. म्हणजे पनीर पण त्याच्यामध्ये उतरेल, त्याचा स्वाद, त्याचा थिकनेस पण त्याला भेटेल, ग्रेव्ही एकदम रिच होणार असं. सी, असं मी ताट ठेवलेलं आहे आता त्याच्यावर. ही अशी ग्रेव्ही आहे, 2-3 मिनटं शिजू देते. नंतर मी तडक्यासाठी कसं प्रिपेअर करते ते दाखवते तुम्हाला.
हे पहा, एकीकडे आपली भाजी शिजते एका साईडला, त्याचे 2 मिनटं झाले आहेत. आता मी ते झाकण उतरवणार आहे आणि त्यातलं वरचं जे पाणी आहे ते त्या ग्रेव्हीत ॲड करणार आहे, कारण ग्रेव्ही खूप थिक झाली आहे. आणि एका साईडला पॅन मी गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण तडका तयार करणार आहोत, दाखवते. आता जो साईडला आपला पॅन गरम झाला आहे त्याच्यामध्ये मी 2 चमचे तूप घालते. सामंत ब्रदर्सचं तूप आहे, ॲड नाही करत आणि पेड प्रमोशन वगैरे तर अजिबात नाही, तेच वापरते ना मी, म्हणून सांगितलं नाव. आता याच्यामध्ये जाणार लसूण, कारण आपल्या डिशचं नावच आहे PalakPaneerLahsuni. ओके, आपलं तूप तर एकदम गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता मगाशी हे जे लसूण बाजूला काढून घेतलं ना ते घालते. हे पहा लसूण थोडं त्याला गोल्डन ब्राऊन होऊ देत, मग त्याच्यात हा जो मसाला आहे ना मिरची मसाला तो ॲड करणार. मी ती जी तुपात फोडणी दिली ना त्याच्यामध्ये थोडं लसूण टाकलं, ते ब्राऊन झाल्यानंतर थोडंसं लाल तिखट घातलं आणि ह्या ग्रेव्हीमध्ये टाकलं आहे. ते आता 5 मिनटं मी हलवणार नाही त्याला.